एकोणीसशे सत्तावीसच्या मे महिन्यात ब्रिटिश सरकारने महसूल विभागात डेप्युटी कलेक्टरच्या तीन जागा भरण्यासाठी जाहिरात सरकारी गॅझेटमध्ये प्रसिद्ध केली. उमेदवार हा मुंबई विद्यापीठाचा पदवीधर असावा अशी शैक्षणिक पात्रता निश्चित केली होती. एकूण तीन जागांसाठी ही जाहिरात होती. या जागा कोणत्या प्रवर्गातील लोकांना मिळतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. जेव्हा अशा मोठ्या पदासाठी जाहिराती त्यावेळी निघत होत्या तेव्हा अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजाच्या ध्यानीमनी सुद्धा या गोष्टी येत नव्हत्या. कारण त्या काळी या पदासाठी लायक असणारा उमेदवार अस्पृश्य समाजात मिळणे हे शक्यच नव्हते. पण यावेळची परिस्थिती मात्र वेगळी होती. यावेळी आपल्या समाजातील एक व्यक्ती डिप्टी कलेक्टर होणार असे सर्वांना वाटत होते. या तीन जागेपैकी एका जागेसाठी एम के जाधव या अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातीतील व्यक्तींनी या पदासाठी अर्ज केला होता. सर्व बाबतीत ते पात्र होते. वयाच्या आणि शैक्षणिक पात्रतेतही बसत होते. त्यामुळे आपणास एक जागा मिळेल अशी आशा होती. परंतु जेव्हा सर्व जागांचा विचार होऊन निकाल जाहीर झाला तेव्हा या तीन जागांपैकी दोन जागा मराठा जातीच्या उमेदवारास व एक जागा मुसलमान जातीच्या उमेदवारास देण्यात आली, असा निकालच सरकारी गॅझेटमध्ये त्यावेळी प्रसिद्ध करण्यात आला. हा निकाल बघून सर्वांना दुःख वाटले. महसूल व पोलीस खात्यातील अधिकाऱ्याकडून सर्व खेड्यापाड्यातील अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातीचा किती छळ केला जात आहे. या छळाच्या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळोवेळी कळवलेले होते. या छळापासून अस्पृश्य समाजाची सुटका करण्यासाठी काय करावे लागेल याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, या छळापासून यांची सुटका करायची असेल तर अधिकारी वर्गात यांचा प्रवेश होणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारचे अधिकारी हे लायक असलेच पाहिजेत हे आम्ही नाकबूल करीत नाहीत. पण आमचे म्हणणे असे आहे की तो केवळ लायक असून भागत नाही तर तो निष्पक्ष असला पाहिजे. तो अधिकारी जर पक्षपाती असला तर त्यातून लोकांचे बरे होण्याच्या ऐवजी वाईटच होईल. लायकी असताना देखील वरच्या जागा जर सरकार अस्पृश्यांना देणार नसेल तर अस्पृश्य समाजाची प्रगती करणे हे सरकारचे ध्येय नाही असेच म्हणावे लागेल. श्री जाधव यांना डावलण्याचे कारण काय? लायक इसम असून देखील त्यांना नोकरी का दिली गेली नाही?
याबाबत कौन्सिलात विचारणा केली गेली असता कारण सांगता येणार नाही असे उत्तर देण्यात आले. श्री जाधव यांना नोकरी दिली गेली नाही याचे कारण ते अस्पृश्य आहेत हेच असावे असे ठाम मत तयार झाले. याशिवाय अन्य कोणताही कमीपणा त्यांच्यामध्ये नव्हता. या प्रकरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या प्रकरणाची तड लावण्याचा निश्चय केला. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्याशी पत्रव्यवहार करण्यास डॉक्टर आंबेडकरांनी सुरुवात केली. विविध ठिकाणी होत असलेल्या सभांमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या घटनेचा उल्लेख करत असत. पत्रव्यवहार करून वरिष्ठ अधिकाऱ्यापुढे डॉक्टर जाधव यांची बाजू मांडली. मुसलमान उमेदवार साधा बी ए असून सुद्धा सरकारने त्याची नियुक्ती केली. आमचा उमेदवार बी ए ऑनर्स असूनही सरकारने त्याची निवड केली नाही, हा आमच्यावर झालेला अन्याय आहे, अशी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतली. वरिष्ठ दर्जाच्या जागेवर अस्पृश्य जातीतील उमेदवार यांची नेमणूक केली तर सवर्ण हिंदू चिडतील म्हणून हाणण्यासाठी अस्पृश्य जातीतील उमेदवार अधिकाराच्या जागेवर नेमणे सरकारला पसंत नाही असा खुलासा जेव्हा करण्यात आला तेव्हा साहेबांनी हे प्रकरण बहिष्कृत हितकारिणी सभेतर्फे गव्हर्नर साहेबांकडे नेले. साहेबांनी गव्हर्नराशी पत्रव्यवहार केल्यानंतर सरकारने याबाबतीत आणखीन एक जागा निर्माण केली आणि तिथे श्री जाधव यांची नेमणूक केली. विजापूर जिल्ह्यातील प्रांताधिकारी म्हणून श्री जाधव यांना नियुक्ती देण्यात आली. एकोणीसशे सत्तावीस साली वरिष्ठ जागेवर नेमलेले हे पहिले अस्पृश्य Dalit अधिकारी होते.